श्री गणेशाय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मंगल कलश हा सम समुद्रमंथनाचे प्रतीक आहे, सौख्य व भरभराटीचे प्रतीक आहे. त्यामुळे मंगल कलश आपल्या देवघरात स्थापन करायलाच हवा. कलश हा त्याचप्रमाणे बनलेला आहे ज्या प्रकारे मंदराच्या डोंगराला घुसळून अमृत मंथन केले होते. मंदराच्या डोंगराचे प्रतीक म्हणजेच नारळ आहे आणि कलश श्री विष्णूप्रमाणे आहे. त्यामध्ये भरलेले पाणी हे सागराप्रमाणे आहे. लाल पिवळा धागा हे वासुकी नागाचे प्रतीक आहे. कलशाच्या प्रत्येक भागात देवता येऊन विराजमान होत असतात. मुखाच्या जागी श्री विष्णूंचा वास असतो, गळ्याच्या जागी महादेवांचा वास असतो, मुखाच्या खालच्या बाजूला ब्रह्माजींचा वास असतो. तर तांब्याच्या भांड्यात कलशात जे पाणी भरलेले असते त्याच्यात विद्युतीय चुंबकीय ऊर्जा निर्माण होत असते. नारळात पाणी असते, त्यामुळे दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जा तयार होत असते. धागा ही ऊर्जा बांधून ठेवण्याचे काम करतो व त्यामुळे कलशात सकारात्मक व शांततापूर्ण ऊर्जा तयार होत असते व ती ऊर्जा हळूहळू आपल्या घरात पसरते. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे नारळ. तर हे श्रीफळ आपल्याला कलशाच्या मुखात विराजमान करायचे असते. तर मंगल कलश स्थापन करण्यासाठी आपल्याला एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे. तांदूळ कधीही कोरे ठेवू नये, त्याच्यात हळद कुंकू अर्पण करायचे. कलशामध्ये पाणी भरून घ्यायचे. कलशाला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा, तो दोन किंवा पाच वेढे त्याला घालायचे असतात. कुंकू ओला करून घ्यायचा, त्याने स्वास्तिक काढून घ्यायचे. अष्टदिशांना उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. कलशामध्ये एक रुपया, सुपारी, पुष्प, हळद, कुंकू, अक्षदा घालून घ्यायच्या आणि पाण्याची पूजा करून घ्यायची असते. कलशामध्ये नागवेलीचे सात किंवा पाच पाने घालायचे किंवा आंब्याचे असेल तर आंब्याचे सात किंवा पाच पाने घालायचे आणि त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचे असते. श्रीफळालाही आपण गंध लावून घ्यायचा असतो आणि त्याच्यावरती नारळाला आपण गजराई लावाय द्याय लावायचा असतो. मंगळवारी किंवा शुक्रवारी या कलशातील पानं आणि पाणी ब पानं आणि पाणी बदलायचे असते. नारळाला जर तडा गेला तर अजिबात चिंता करायची नाही, कारण आपल्यावरचं संकट त्याने स्वतःवर ओढून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला तडा गेलेला असतो. आणि जर नारळाला कोंब फुटला असतं ते झाडाच्या स्वरूपात आपल्याला आपल्या अंगणामध्ये ते लावायचं असतं. तर आपण कलशाची स्थापना मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही पौर्णिमेला सकाळच्या वेळी करायची असते. तर कलशाची स्थापना कोणीही करू शकतो. सुवासिनी महिला, कुमारिका, विधवा स्त्रिया कोणीही त्याची स्थापना करू शकतं. कलश हे कुलदेवतेचं प्रतीक असतं, म्हणून त्याला आपण हळद कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची, धूपदीप ओवाळून घ्यायचा असतो. नंतर कलशाची स्थापना आपल्याला आपल्या देवघरात करायची असते. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, भरभराटी राहो याच्यासाठी आपल्याला कलशाकडे प्रार्थना करायची असते आणि कलश कलश हा ईशान्य कोपऱ्यात आपल्याला स्थापन करून घ्यायचा असतो. तर.
तर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.